बातमी आहे केळगाव निलंगामधून. निलंगा विधानसभा 2024 होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार अभय सतीश साळुंखे यांची आज सोमवारी सायंकाळी केळगाव येथे जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला तुफान गर्दी दिसून आली. युवकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात दिसून आला. युवक सेल्फी काढण्यासाठी ए चौकात तुफान गर्दी केली होती. यावेळी डॉक्टर सेल लातूर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अरविंद भातंबरे, चक्रधर शेळके, अंबादास जाधव, शकील पटेल, कुमार पाटील, वामन जाधव व काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकारी या केळगाव येथील सभेला उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अरविंद भातंबरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत निलंग्याला बदल पाहिजे, निलंगाची जनता दडपणामध्ये आहे आणि अभय साळुंखे यांना मतदान करून आपल्या हक्काचा माणूस विधानसभेत पाठवा असे आवाहन केले. तसेच अभय साळुंखे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले आहे की ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. मागील 20 वर्षात निलंगा तालुक्यात कसल्याच प्रकारचा विकास झाला नाही. जनता दडपणामध्ये आहे. या गरीब शेतकऱ्याच्या मुलाला काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं आहे. निलंगा तालुक्यात रोजगार उपलब्ध करून तालुक्याची शान निर्माण करण्यासाठी अभय साळुंखे रस्त्यावर उतरला आहे. तुम्ही साथ द्या, तुम्ही मत द्या, या गरिबाच्या लेकराला पदरात घ्या आणि मतदानाचा आशीर्वाद द्या, आपल्या प्रचारार्थ बोलताना सांगितले. तसेच केळगाव येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी विद्यमान आमदारांनी खोटे आश्वासन देऊन समाजाची दिशाभूल केली आहे. फक्त आश्वासन, पुतळा आणखी बसवला नाही, केळगावच्या अंतर्गत रस्ता आणखी झाला नाही. या अभय साळुंखेला निवडून द्या, मी येथील अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा बसवण्याचे काम करून दाखवतो असे आश्वासन दिले. तसेच यावेळी नुकतीच अंबादास जाधव यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले त्यांनीही मनोगत व्यक्त करत सांगितले आहे की विद्यमान आमदारांशी 20 वर्षापासून एकनिष्ठ राहिलो तरीसुद्धा माझ्याशी दगाफटका केला आहे, तर ते तुमचे काय होऊ शकणार असे मत व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. तसेच काही युवकांचा काँग्रेस पक्षात प्रवेशही झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपाळ राठोडकर, केळगाव महाविकास आघाडी व काँग्रेसचे कार्यकर्ते, माजी उपसभापती बाबुराव सूर्यवंशी, माजी सरपंच शकील पांढरे, नूर पटेल, किसन पाटील, समद पांढरे, बाबुराव राठोड, फारुख पांढरे, रावण कांबळे, जोहर पांढरे, हुजूर मुजावर, अमर चव्हाण, प्रताप पाटील, सूर्यकांत सूर्यवंशी, प्रकाश सूर्यवंशी, रफिक पांढरे, जिलानी मुजावर, महमद डाळिंबकर, सत्तार पटेल, मुजीब डाळिंबकर, मोहसिन पांढरे, भिकाजी कांबळे, निसार पांढरे, नारायण मुंजाळे, मोहसिन पटेल, बालाजी पाटील, शेषराव राठोडकर, चांद मुजावर, इनुस पठाण, गंगाधर परळे सह काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालन जगन सूर्यवंशी यांनी मानले.
नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.